नमस्कार सगळ्यांना, Arisha Puneri चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहे म्हशीच्या चिकाच्या वड्या. आता हे म्हशीचं चीक आहे, हे बघा गावाकडून आलेलं आहे. हे म्हशीचं चीक एक वाटी आहे. त्याच्यासाठी आता हे मी एक वाटी दूध घेतलेलं आहे, कच्चं दूध, आपल्या पिशवीचं कच्चं दूध घेतलेलं आहे. तुम्ही अर्ध वाट याच्यातलं मी अर्धच घालणार आहे. तर याची अर्धी वाटी दूध लागणार आहे आपल्याला कच्चं दूध. त्याच्यानंतर साखर लागणार आहे. आपला जेवढा चीक पडेल, चिकाचा खीस पडेल त्याच्याप्रमाणे ही साखर आपण घेणार आहे. आणि इलायची पावडर मी घेतलेली आहे, वेलची पूड. वेलची पूड आपण आपल्या जशी आवडत असेल त्याच्याप्रमाणे घालायची. वेलची पूड नसेल तर आपण बडीशेपची पावडरसुद्धा घालू शकतो. तर चला मग आता आपण याची कृती करूया. आता हे कच्चे दूध जे आहे ते मी एका भांड्यात घेत आहे. ज्या भांड्यात मी आता हे शिजायला ठेवणार आहे त्या भांड्यात मी हे सगळं कच्चं दूध काढून घेत आहे. आता या दुधातच मी आपण घेतलं हे सॉरी चीक काढून घेतलेलं आहे. आता याच्यात मी हे कच्चं दूध जे आहे ते अर्धे वाटी घालणार आहे. एक वाटी दुधाला अर्धे वाटी कच्चं दूध घालणार आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. याच्यामध्ये आपण आता साखर, वेलची पूड काही घालणार नाहीये, फक्त हे दोन दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. या डब्याला झाकण लावायचं आणि आता हे शिजायला ठेवायचं. चला तर मग गॅसवरती बघा मी हे कढई गरम करायला ठेवलेले आहे. त्याच्या आतमध्ये मी माझ्याकडे आता ठेवायला हे नाही म्हणून डब्याचं एक झाकण ठेवलेलं आहे. त्याच्या पाणी उकळायला ठेवले बघा, पाण्याला उकळी पण आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण एक ग्लासभर पाणी टाकलेलं आहे खाली, त्याच्यावरती आपला हा डबा ठेवायचा आहे आणि वरून हे झाकण लावायचं आहे. म्हणजे आता याची वाफ निघते. बरोबर 10 ते 15 मिनिटं आपल्याला हे ठेवायचं आहे, म्हणजे आपला चीक छान शिजून निघतो. 10 ते 15 मिनिटं आपल्याला ठेवायचं होतं. आता 15 मिनिटं झालेली आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे ओपन करून घेते. हे छान आता शिजलेलं असणार आहे. आपण हे ओपन करून बघूया. आता बघू शकता आपला चीक घट्ट झालाय की नाही हे टाकून बघायचं. तर बघा चीक आपला रेडी झालेला आहे, पाणी नाही राहिलेलं, म्हणजे आता आपला एकदम चीक छान असा रेडी आहे. पण आता आपण हा थंड व्हायला ठेवायचा आहे. थंड झाल्यानंतर आपण याला खिसून घेणार आहे. हा बघू शकता आपण खरवसच्या वड्या सगळ्या काढून घेतलेल्या आहेत डब्यातनं. हा छान स्पंज असा आपला हा खरवस रेडी आहे. हा काढून घेतलेला आहे. आता हा आपण खिसून घेणार आहे. तर याच्यासाठी मी खिसणी घेतलेली आहे. जेवढे जाडसर असं चिकनी मोठे मोठे काप निघतील तसं हे खिसून घ्यायचं आहे. बघू शकता असे काप असा किस पडला पाहिजे. चला तर हे सगळं मी खिसून दाखवते. किती छान असा किस पडलेला आहे. आता हा किस सगळा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण पुढची रेसिपी करूया.
गॅसवरती बघू शकता मी कढई ठेवलेली आहे, गॅस चालू केलेला आहे. आता या कढईत आपण हा घेतलेला सगळा हा चीक किसून घेतलेला खरवस म्हणजे आपला हा आपण घालणार आहे. आपण याच्यात साखर वगैरे काही घातलेली नव्हती शिजवताना, तुम्ही बघितलं असेल. तर हा चीक आपण शिजवायला ठेवलेला आहे. आता आपला जेवढा चीक होता, साधारण आपला हा एक वाटीभर चीक होता, तर तेवढा साधारण आपल्याला साखर त्याच्यात घालायची आहे. जेवढा चीक तेवढी साखर, त्याच्यापेक्षा जास्त आवडत असेल तर जास्त गोड करू शकता, थोडी कमी लागत असेल तर कमी करू शकता तुम्ही. आणि ही आपण इलायची पावडर कुटून घेतलेली आहे, ती पण आपण याच्यात घालायची आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. याच्यात पाणी वगैरे बिलकुल घालायचं नाही, खरवसचं पाणी आणि साखरेचं पाणी याच्यातच हे शिजणार आहे. शिजून झालं की आपण जशी आपली खोबऱ्याची चिक्की, शेंगदाण्याची चिक्की करतो तसा पाक झाला की आपला तसं हे मिश्रण तयार झालं की समजायचं रेडी आहे. मी तुम्हाला दाखवते, हे तोपर्यंत असं शिजवत राहायचं. बघू शकता किती छान चीक शिजलेला आहे आपला साखरेबरोबर आणि कलर पण याचा बघू शकता कसा चेंज झालेला आहे. आता हा चीक आपला रेडी आहे. बघा पाणी बिलकुल ठेवायचं नाही, बिलकुल नाही, याचा एकदम सडसडीत सुक्का एकदम झाला पाहिजे. आता आपण याच्या वड्या पाडण्यासाठी एक प्लेट घेऊया. प्लेटला आपण तुपाचा हात लावायचा आहे, म्हणजे प्लेटला खाली हे वडी चिटकत नाही. आता हे आपण सगळं काढून घेऊया याच्यावरती. गरम असतानाच करायचं हे, म्हणजे सगळं व्यवस्थित होतं. याला आपल्याला पाहिजे तसा असा शेप घेऊन घ्यायचा. हे थोडंसं गरम असतं. आता गरम असतानाच ग्लास किंवा पेला घेऊन हे व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे याच्या वड्या बसतात. आणि आता हे गरम असतानाच आपण याच्यावरती काप सुद्धा मारून घ्यायचे. हे सुकल्यानंतर याच्या वड्या घट्ट होतात व्यवस्थित. आता हे व्यवस्थित प्रेस करून घेते. ओला असतानाच पाक आपण हे काप मारलेले होते बघा, त्याच्यामुळे आता ह्या वड्या व्यवस्थित निघतात. हे बघा किती छान अशी वडी ही झालेली आहे. आता सर्व वड्या अशाच मी तुम्हाला काढून दाखवते. बघू शकता किती छान अशा आपल्या या चीकच्या वड्या रेडी आहेत. नक्की ट्राय करा, रेसिपी खूप सोपी आहे, नक्की ट्राय करा. आणि आवडल्यास रेसिपी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.